आता बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भात. आजपासून राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय होतोय. एक ते चार ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये पावसाचा जोर हा आणखी वाढणार आहे. आज रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज तर मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यांना येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. पाच ऑगस्ट पासून कोकण वगळता उर्वरित महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर हा काहीसा कमी होऊ शकतो असा हवामान विभागानं अंदाज वर्तवला आहे. दरम्यान कोणत्या दिवशी कुठल्या जिल्ह्याला पावसाचा कोणता अलर्ट आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ऑरेंज अलर्ट आपण एक ऑगस्टला पाहूयात. रायगड, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्याला असेल. तर येलो अलर्ट एक ऑगस्टला मुंबई आणि ठाणे या दोन जिल्ह्याला असेल. तर दोन ऑगस्टला ऑरेंज अलर्ट असणार आहे रायगड, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना. तीन ऑगस्टला ऑरेंज अलर्ट कुठे आहे पाहूयात आपण. नाशिक, पालघर, ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सातारा. तर चार ऑगस्टला ऑरेंज अलर्ट असेल रायगड जिल्ह्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.